चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
या सगळ्या ऑफर्स मध्ये बेस्ट प्राइस भेटणार याची काय गॅरंटी? सगळेच गायब. म्हणूनच बीएसी देते लोवेस्ट प्राइस गॅरंटी. जर तुम्ही आमच्यापेक्षा कमी किमतीत सेम कपडे बाहेर कुठेही खरेदी केलात तर खरेदी केलेल्या किमतीच्या फरकाच्या दुप्पट रक्कम आमच्याकडून मिळवा. बीएसी the textile mall मधून आताच खरेदी करा तुमची आवडती साडी, ladies wear, men's wear, kids wear, तेही सर्वात कमी किमतीत.
BSc The Textile Mall, Tilakwadi, Belagavi.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. स्मार्ट न्यूजच्या समस्त वाचकांना नववर्षाच्या पूर्वसंध्येला हार्दिक शुभेच्छा. आता सर्वात मोठी पहिली बातमी. भारत ठरला जगातील सर्वात चौथी मोठी अर्थव्यवस्था. सरत्या वर्षाच्या अखेरीस भारताने दमदार कामगिरी केली असून भारत जगातील चौथी सर्वात मोठी अर्थव्यवस्था ठरला आहे. सरकारच्या निवेदनानुसार भारताने जपानला मागे टाकत जगातील चौथी सर्वात मोठी अर्थव्यवस्था म्हणून स्थान मिळवले आहे. देशाचा GDP 4.18 trillion अमेरिकी डॉलर इतका आहे. 2030पर्यंत जर्मनीला मागे टाकून तिसऱ्या क्रमांकावर जाण्याचा अंदाज आहे. मजबूत देशांतर्गत मागणी आणि सातत्याने होत असलेल्या संरचनात्मक सुधारणांमुळे भारत जगातील सर्वात प्रमुख वेगाने वाढणारी अर्थव्यवस्था ठरला आहे. आर्थिक वर्ष 2025-26च्या दुसऱ्या तिमाहीत भारताचा वास्तविक GDP 8.2 टक्क्यांनी वाढला आहे, जो मागील 6 तिमाहीतील उच्चांक आहे. जागतिक व्यापारातील अनिश्चिततेनंतरही ही वाढ नोंदवली गेली आहे, हे विशेष आहे. 2030पर्यंत भारताची अर्थव्यवस्था 7.3 ट्रिलियन डॉलरपर्यंत पोहोचेल असा अंदाज व्यक्त करण्यात आला आहे. सध्या अमेरिका पहिला तर चीन दुसऱ्या क्रमांकावर आहे. आंतरराष्ट्रीय संस्थानांनीही भारताच्या वाढीबाबत सकारात्मक अंदाज व्यक्त केला आहे. त्यामुळे आता भारतासाठी खरोखरीच अच्छे दिन येतील असा अंदाज आर्थिक तज्ज्ञांकडून व्यक्त करण्यात येत आहे. नववर्ष स्वागत सोहळ्यासाठी अवघे शहर सज्ज. सरत्या वर्षाला निरोप देऊन नवीन वर्षाचे स्वागत करण्यासाठी अवघे शहर सज्ज झाले आहे. शहरात विविध ठिकाणी नववर्ष स्वागताचा जल्लोष सोहळा आयोजित करण्यात आला आहे. बेळगावसह परिसरात सरत्या वर्षाला निरोप देत असताना ओल्ड मॅनचे दहन करण्याची परंपरा आहे. काळानुसार या परंपरेने व्यापक रूप धारण केले असून बेळगाव येथील कॅम्प परिसर ओल्ड मॅनच्या प्रतिकृती विक्रीसाठी गजबजून गेला आहे. ओल्ड मॅन बनवणाऱ्या कलाकारांनी आपली कल्पकता दाखवीत विविध प्रतिकृतींच्या ओल्ड मॅनची निर्मिती केली आहे. यंदा धुरंधरच्या लुकमधील 7 फुटी उंचीची ओल्ड मॅनची प्रतिकृती आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरली आहे.
यावर्षी तब्बल 4000 रुपयांपासून 12,000 रुपयापर्यंतच्या ओल्ड मॅनच्या प्रतिकृती विक्रीसाठी कॅम्प परिसरात उपलब्ध झाल्या आहेत. त्याचबरोबर शहरातील विविध ठिकाणी हॉटेल्समधून कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. सरत्या वर्षाला निरोप देऊन नवीन वर्षाचे स्वागत करण्यासाठी मध्यरात्रीपर्यंत सोहळा रंगणार आहे. त्यासाठी आता पूर्ण तयारी झाली असल्याचे दिसून येत आहे. नववर्ष स्वागत सोहळ्यासाठी कडेकोट पोलीस बंदोबस्त. नववर्षाचा स्वागत सोहळा शहर परिसरात सुरळीत पार पडावा यासाठी तसेच जनतेच्या सुरक्षिततेसाठी आवश्यक त्या सर्व उपाययोजना केल्या आहेत, अशी माहिती शहर पोलीस आयुक्त भूषण बोरसे यांनी दिली. या संदर्भात बोलताना पोलीस आयुक्त बोरसे म्हणाले की 31 डिसेंबरच्या सायंकाळी सर्व नागरिक नववर्षाचे स्वागत वेगवेगळ्या पद्धतीने साजरे करण्याच्या मनस्थितीत असतात. 31stच्या पार्श्वभूमीवर शहरातील सर्व हॉटेल्स आणि रिसॉर्ट मालकांची एक नुकतीच बैठक घेण्यात आली आहे. त्यांना 31 डिसेंबरच्या रात्री घ्यावयाची खबरदारी आणि उपाययोजनांबद्दल सूचना देण्यात आलेल्या आहेत. त्याचबरोबर कोणतेही अनुचित प्रकार घडू नयेत यासाठी संवेदनशील भागात कडेकोट पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आले आहे. पोलीस कॉन्स्टेबलपासून स्वतः पोलीस आयुक्तांपर्यंत सर्वजण रात्री गस्तीवर असणार आहेत, असेही पोलीस आयुक्तांनी सांगितले. याखेरीज शहर परिसरात मोठ्या प्रमाणात KSRP, CAR आणि गृहरक्षक दलाच्या तुकड्या तैनात करण्यात आल्या आहेत. रात्रीच्या वेळी मद्यपान करून वाहने चालवणाऱ्यांवर गुन्हा नोंदवून 10,000 रुपये दंड केला जाईल. त्यासाठी पोलीस आयुक्तालय व्याप्तीतील सर्व पोलीस ठाण्यांना अल्कोब्रेथ अनालायझर्सचा पुरवठा देखील करण्यात आला आहे. याचबरोबर अँटी स्टॅबिंग स्क्वॉड देखील सक्रिय करण्यात आले आहे, अशी माहिती देखील त्यांनी दिली. जनतेच्या सुरक्षेसाठी आवश्यक त्या सर्व उपाययोजना केल्या आहेत, असे त्यांनी स्पष्ट केले. तसेच समस्त नागरिकांना नववर्षाच्या हार्दिक शुभेच्छा व्यक्त केल्या. जिल्हा पोलीस प्रमुख डॉक्टर भीमाशंकर गुळेद यांची पदोन्नतीवर बदली. जिल्हा पोलीस प्रमुख डॉक्टर भीमाशंकर गुळेद यांची बेंगलोर येथे बदली करण्यात आली आहे. पोलीस खात्याकडून पदोन्नती देत त्यांची बेंगळुरू येथील CID विभागात पोलीस उपमहानिरीक्षकपदी बदली करण्यात आली आहे. त्यांच्या जागी आता 2012 बॅचचे IPS अधिकारी रामराजन यांची बेळगाव जिल्ह्याचे नूतन पोलीस अधीक्षक म्हणून नियुक्ती करण्यात आली असून याबाबत राज्य सरकारने अधिकृत आदेश जारी केला आहे. रामराजन यांनी यापूर्वी कोडगू जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक म्हणून यशस्वी कामगिरी बजावली आहे. बेळगाव हा भौगोलिकदृष्ट्या मोठा व संवेदनशील जिल्हा असल्याने येथे कायदा व सुव्यवस्था राखणे, गुन्हेगारीवर नियंत्रण आणि पोलीस प्रशासनाचा कारभार सुधारण्याची धुरा त्यांच्याकडे असणार आहे. रेल्वे प्रवाशांसाठी नववर्षाची अनोखी भेट.
देशातील दळणवळण व्यवस्थेची जीवनवाहिनी म्हटल्या जाणाऱ्या भारतीय रेल्वेने आपल्या प्रवाशांना नववर्षाची अनोखी भेट देऊ केली आहे. त्यानुसार रेलवन मोबाईल ॲप्लिकेशनद्वारे बुक केलेल्या सर्व अनारक्षित तिकिटांवर 3% सवलत जाहीर केली आहे. ही सवलत दिनांक 14 जानेवारी 2026पासून लागू होणार आहे. रेलवन हे भारतीय रेल्वेचे अधिकृत मोबाईल ॲप्लिकेशन आहे. या ॲपद्वारे तात्काळसह आरक्षित तिकिटे, अनारक्षित तिकिटे आणि प्लॅटफॉर्म तिकिटे बुक करू शकतात. तिकिटे बुकिंग व्यतिरिक्त rail one live on tracking, real time PNR status updates, अंदाजित आगमन वेळ, नियोजित कोच पोझिशन आणि नियोजित प्लॅटफॉर्मचीही माहिती देते. रेलवन IRCTC E catering सेवांशी देखील एकीकृत आहे, ज्यामुळे प्रवाशांना PNR तपशील वापरून अधिकृत विक्रेत्यांकडून त्यांच्या सीटवर जेवण ऑर्डर करता येते. हे ॲप रेल मदत प्रणालीशी देखील जोडलेले आहे. त्यामुळे वापरकर्त्यांना तक्रारी नोंदवता येतात, मदत मिळवता येते आणि तक्रार निवारण व रिफंड स्थिती रिअल टाईम ट्रॅकमध्ये ट्रॅक करता येते. डिजिटल आणि कॅशलेस तिकीट व्यवस्थेला प्रोत्साहन देण्याच्या उद्देशाने ही योजना लागू करण्यात आल्याचे रेल्वे अधिकाऱ्यांनी सांगितले आहे. दलित संघर्ष समितीचे मुख्यमंत्र्यांच्या नावे निवेदन सादर. हुबळी तालुक्यातील इनाम वीरपूर येथे घडलेल्या दलित गरोदर युवतीच्या गौरव हत्याकांड प्रकरणासंदर्भात दलित संघर्ष समितीच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन सादर करण्यात आले. राज्याच्या मुख्यमंत्र्यांच्या नावे सादर करण्यात आलेल्या निवेदनात गौरव हत्याकांड प्रकरणातील आरोपींना थेट फाशीची शिक्षा द्यावी, तसेच राज्यात अशा घटनांची पुनरावृत्ती होऊ नये यासाठी कठोर सरकारी आदेश जारी करावा, अशी मागणी करण्यात आली आहे. कर्नाटक राज्य दलित संघर्ष समितीच्या सदस्यांनी एका निवेदनाद्वारे ही मागणी केली. हे निवेदन सादर करण्यात आले. कर्नाटक राज्य दलित संघर्ष समितीच्या जिल्हा शाखेतर्फे अध्यक्ष श्रीकांत मादार व विभाग अध्यक्ष सुनीता मोदगी यांच्या नेतृत्वाखाली हे निवेदन बुधवारी जिल्हाधिकाऱ्यांना सादर करण्यात आले. इनाम वीरपोर येथे घडलेल्या दलित गरोदर युवतीचे गौरव हत्याकांड हा केवळ खून नसून मनुष्यजातीला खाली मान घालावयास लावणारे अमानुष आणि क्रूर कृत्य आहे, असे निवेदनात म्हटले आहे. यावेळी मिलिंद ऐहोळे, बसवराज कट्टीमनी, बाळप्पा हरिजन आदींसह कर्नाटक राज्य दलित संघर्ष समितीचे कार्यकर्ते बहुसंख्येने उपस्थित होते. याचबरोबर स्मार्ट न्यूजचे आजचे बातमीपत्र इथेच संपले. धन्यवाद.